आज एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, लोकशाहीमध्ये चौथा जो स्तंभ आहे तो पत्रकारितेचा आहे आणि आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये, सासवड शहरामध्ये पत्रकार ही जी भूमिका बजावत आहेत त्याच्यामुळे सर्वसामान्यांना सर्व बातम्या त्यांच्यापर्यंत पोचतात. शहरामध्ये, तालुक्यामध्ये जे चांगले कार्यक्रम होतात त्याचं वार्तांकन ही मंडळी खूप छान करत असतात. पत्रकार संघ सासवड शहर या सर्व कार्यकर्त्यांची नवीन नियुक्ती झालेली आहे. त्याच्यामध्ये अध्यक्ष हेमंतजी ताकवले, कार्याध्यक्ष जीवनजी कड, उपाध्यक्ष राजेंद्रजी बर्गे, सचिव श्री गणेश मुळीक आणि खजिनदार श्री संभाजी महामुने ही सगळी मंडळी, भाऊ गुरव आहेत त्याच्यामध्ये. हे सगळी मंडळी या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन त्यांचा छोटासा सत्काराचं आपण नियोजन केले, त्या संदर्भात ती या ठिकाणी आलेली आहे. त्याचबरोबर अमर चौक गणेश मंडळाचे खंदे कार्यकर्ते, सासवड नगरीचे नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष संजयजी चव्हाण आणि सर्व तरुण कार्यकर्ते हे सगळे या ठिकाणी हजर आहेत. आणि पत्रकार हे नेहमी चांगली भूमिका बजावतात. आम्हाला तर हे सगळे मित्रच आहेत आणि सर्व सासवडमध्ये काही जे कार्यक्रम होतात त्याचे चांगलं वार्तांकन, म्हणजे परवाचीच एक <coughs> घटना अशी की आम्ही मेघ मल्हार संगीत विद्यालयामध्ये एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाला पत्रकार संघाचे अध्यक्ष हेमंतजी ताकवले ते उपस्थित होते आणि छोटासा कार्यक्रम पण त्यांनी तो इतका चांगल्या पद्धतीने त्याचं वार्तांकन केलं. <coughs> तसंच सासवडमध्ये ज्या विशेष सार्वजनिक जे कार्यक्रम होतात त्याच्याही बातम्या आता खूप चांगल्या पद्धतीने येतात. आमच्या विशेष म्हणजे पुरंदर आणि सांस्कृतिक मंडळ जे काम करते सासवडमध्ये, गेली 19 वर्ष सासवड सांस्कृतिक मंडळ काम करते, तर त्या सगळ्याच्या चांगल्या बातम्या आणि तरुणांना एक प्रकारची ऊर्जा देण्याचं काम हे पत्रकार संघ करतायत. तर त्यानिमित्तानं आज अमर गणेश मंडळाच्या वतीने जी पुढची दिशा आहे ते आदरणीय संजयजी चव्हाण आपल्या पुढे सांगतील. मंडळाने एक खूप मोठा प्रकल्प हाती घेतलेला आहे. आपल्या पुरंदर तालुक्याचा हा दगडूशेठ आहे आणि ज्या दगडूशेठची मूर्ती ज्यांनी बनवली त्याच मूर्तिकारांनी आपल्या अमर गणेशची मूर्ती बनवलेली आहे. त्याच्यामुळे खूप आध्यात्मिक पद्धतीने याच्यातलं आध्यात्मिक आपल्याला सगळ्यांना त्याची प्रचिती येते. आणि मंडळाचं पुढचं जे कामकाज आहे किंवा आता एक मंदिर निर्माणाचा आम्ही जो सगळ्या कार्यकर्त्यांनी सर्व सासवडकरांच्या मदतीने घाट घातलेला आहे त्याचे थोडंसं वार्तांकन आदरणीय संजयजी चव्हाण करतील.
आज या ठिकाणी आपल्या सासवडमधील प्रसिद्ध अशा अमर गणेशोत्सव मित्रमंडळ ट्रस्ट, अमर गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने पुरंदर तालुका सासवड शहर पत्रकार संघाच्या नवनिर्वाचित जी काही कार्यकारिणी निवडली त्यांचा सन्मान करण्याच्या कामी आज आपण इथं जमलेलो आहोत. सासवड शहर पत्रकार संघ आणि अमर गणेशोत्सव मंडळ यांचं एक अतूट नातं आहे, कारण गेले जवळजवळ 25-30 वर्ष पत्रकार म्हटलं की सासवडमध्ये अमर चौकामध्ये यांचा अतिशय असा घनिष्ठ संबंध आहे. त्यामध्ये आपले आमचे मावळते अध्यक्ष भाऊसाहेब गुरव असतील, हेमंतराव ताकवले असतील, बाळासाहेब कुलकर्णी असतील, गणेश मोहिक असतील, हे सर्वजण ह्या बाजारपेठेमध्ये पहिल्यापासून कार्यरत असणारे हे सर्व मंडळी आणि नेहमी अमर गणेशोत्सव मंडळाच्या वतीने जे काही कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये त्यांचा नेहमी सहभाग असतो आणि हा सहभाग असताना एक चांगल्या प्रकारे कार्यकर्ते म्हणून त्यांनी ह्या मंडळाचं सुद्धा काम केलेले आहे आणि करत आहेत. आणि गेले 25-30 वर्षे हे सर्व पत्रकार ज्यावेळेस गणपती मिरवणूक असती त्यावेळेस इथंच चौकामध्ये वार्तांकन करण्यासाठी थांबलेले असतात. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांना आज बोलावण्याचा उद्देश म्हणजे त्यांची आज नवीन निवड झालेली आहे. मावळते अध्यक्ष म्हणून सुधीर भाऊ गुरव आहेत, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये 5 वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेले आहे आणि त्यांनीच त्या दिवशी दिवाळी पाचच्या दिवशी त्यांनीच कार्यकारिणी जाहीर केली आणि नव्या कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष म्हणून हेमंतराव ताकवले असतील, कार्याध्यक्ष म्हणून जीवन कडे, उपाध्यक्ष म्हणून राजेंद्र बर्गे, सचिव म्हणून गणेश मोहिके आणि खजिनदार म्हणून संभाजी मामुने या सर्वांचा सत्कार करायचा. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मंडळाचे सर्व कार्यकर्ते, त्यानंतर सुभाषराव भोसले, रतन चिंबरकरे, महेश खंडेराव जगताप, भैरवनाथ ट्रस्टचे अध्यक्ष रमेश वामनराव जगताप कारभारी हे आहेत, त्याचबरोबर सुरेशराव गिरमे आहेत आणि सर्व आमचे मंडळाचे कार्यकर्ते, व्यापारी वर्ग आहेत, सर्वजण उपस्थित आहेत. मंडळाला मंदिरासाठी एक देणगी कशी प्राप्त होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावेत. आम्ही आपल्याला ही एक विनंती करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की आपण ह्या बाबतीत आम्हाला पूर्ण सहकार्य करावं सर्व पत्रकारांनी, ही एक विनंती करतो. आणि आमचा जो संकल्प आहे मंदिर उभारण्याचा, तो संकल्प आपल्या माध्यमातून आमचा पुरा हो ही गजानन चरणी प्रार्थना करतो आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
अध्यक्ष बसायचे नाही म्हणजे अवघड.
या अध्यक्ष या. आता नवनिर्वाचित अध्यक्ष हेमंतजी ताकोले यांचा सत्कार गणेश चौधरी करतील.
आलं आलं आलं, इथे सत्कार चाललाय यांचा पत्रकारांचा. आपण चौकात आलं दोन.
यानंतर कार्याध्यक्ष जीवनजी गड यांचा सत्कार रमेश कारभारी जगताप हे करतील.
या कारभार.
यानंतर उपाध्यक्ष राजेंद्रजी बर्गे यांचा सत्कार
प्रवीण शिंदे, प्रवीण.
प्रवीण शेठ पवार करतील. यानंतर सचिव म्हणून निवड झालेले गणेशजी मुळीक यांचा सत्कार संजय काटकर करतील.
संजय काका
आणि खजिनदार म्हणून संभाजी मामणी यांचा सत्कार
खजिनदार समीर.
समीर चौधरी करतील. माझं म्हणणं आहे, सगळ्या सत्कार मूर्तींनी पुढे उभं राहा आणि
नाही, ऐका ना, राहिलं ना या जगदीश शिंदे आणि संदीप
जगदीश शिंदे यांचा सत्कार
गिरमेच्या हस्ते करा.
नितीन यादव आणि बाळासाहेब
सुरेश गिरमे करतील. सुरेश गिरमे, सुरेश गिरमे या.
या बाळासाहेब नितीन यादव, बाळासाहेब
ऐक,
या परत म्हणताना मला नाही विचारलं.
ज्येष्ठ आणि सर्वात ज्येष्ठ पत्रकार आमचे बाळासाहेबजी कुलकर्णी यांचा सत्कार भोसले करतील आमचे ज्येष्ठ. चला हा कर नितीन यादव.
नितीन यादव. तुझ्या हस्ते
यानंतर नाही मी आता यानंतर
कोण राहिले?
नितीन यादव यांचा सत्कार
हा, संदीप. हा,
गाडेकर या.
आणि एक संदीपचा सत्कार कृष्णाच्या हस्ते करा. हा, संदीप.
संध्या फोटोग्राफर आमचे आणि पत्रकार संदीपजी जगताप यांचा सत्कार प्रवीणजी शेडगे करतील.
चालू आहे.
अजून कोण आहे?
सर्व सन्माननीय ग्रामस्थ, विशेषतः अमर मंडळाचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष संजय चव्हाण असतील, कारभारी असतील, महेश असेल, सुरेशराव असतील, संजय काटकर असतील, आमचा गणेश चौधरी असेल, सगळेच या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते यांनी खरं तर या नवनियुक्त कार्यकारिणीच्या सर्व सदस्यांचा सत्कार ठेवला.
गणेशराव.
त्याबद्दल प्रथमतः मी शहर पत्रकार संघाच्या वतीनं तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि खरं तर चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अमर मंडळ आणि पत्रकार संघ यांचं अतूट नातं अनेक वर्षापासून बाळासाहेबांना माहिती आहे. कारण गणेशोत्सवाचा ती पहिली प्रतिष्ठापना गणपतीची जी होती त्या कार्यक्रमाला शहर पत्रकार संघाचे सदस्य असतात आणि विसर्जनाची मिरवणूकसुद्धा पहिल्या अमर मंडळाची सुरू होती. त्याचाही सुरुवात, त्याचाही वार्तांकन हे शहर पत्रकारांच्यातून होतं. जे गेले 10 दिवस जो चालणारा उत्सव आहे त्याचा सुरुवात आणि त्याचा अखेर हा शहर पत्रकारांच्या माध्यमातून आणि या मंडळाच्या माध्यमातून होत असतो. हे मुद्दाम मला नमूद करावंसं वाटतं. आपण सर्व तो मंदिर उभारणीचा जो संकल्प सोडलेला आहे आणि आपण जे आम्हाला पत्रकारांना जे आवाहन केलेलं आहे त्या आव्हानाला अनुसरून थोडंसं आम्ही या गावच्या वैभवात ही भर पडणार आहे या मंदिरामुळं. त्यामुळे एक पत्रकार म्हणून आणि एक गावचे नागरिक म्हणून आम्ही सगळे या कामामध्ये तुम्हाला सर्वतोपरी मदत आम्ही करण्याचा प्रयत्न करू असं या ठिकाणी ग्वाही देतो. पुनश्च एकदा सगळ्यांचं मी आमच्या पत्रकार संघाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्या वतीने जो आत्ता सत्कार समारंभ करण्यात आला त्याच्या आभार प्रदर्शनासाठी मला सांगण्यात आले आहे. तर आज आभार मानायचे म्हणजे आज पत्रकार संघ हा सुद्धा अमर गणेश मंडळाचा सदस्य सारखाच आहे. अमर गणेश मंडळातर्फे जे आमचे टाकोळे साहेब आहेत त्यांना अध्यक्ष झाल्याबद्दल आम्ही शुभेच्छा तर दिलेल्या आहेत, पत्रकार संघाला सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर अमर गणेश मंडळातर्फे जो संकल्प केलेला आहे त्या संकल्पाला आपण मोठं पाठबळ द्यावं आणि पाठबळ देऊन सहकार्य करावं, या प्रकारे आभार मानण्यात येत आहे.
बसा दोघं.
घ्या ना ते घ्या. 2 मिनिटं थांबा.
नाही तर खुर्चीवर उभं राहून काढला तरी चालते. मला गणपती मागे.
विषय द्या की.